नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाहीला जो पुढचा आकार आहे तो कसा द्यायचा हे सविस्तरपणे पाहणार आहे. तर पहा, बाहीचा जो पुढचा आकार असतो पानाचा, तो आपल्या अजून काही नवीन मैत्रिणींना जमत नाही, तर तो कसा द्यायचा, एकदम परफेक्ट असा कसा कट करून काढायचा हे मी आज तुम्हाला शिकवणार आहे. तर बाही उंची आहे 7 इंच, तर त्यामध्ये 1 इंच मी मिक्स करून 8 इंचावरती मी मार्किंग करणार आहे. आता इथे आपण पहा 7 इंच बाही घेतलेली आहे, त्यामध्ये 1 इंच मिक्स करून 8 इंचावरती मार्किंग केलं, तर आपण 3.5 इंच कॅप हाईट घ्यायची आहे. तर इथे पहा 3.5 इंचावरती अशा पद्धतीने मी 2 पॉईंट देऊन घेणार आहे आणि ही एक कॅप हाईटची जी लाईन आहे ती ओढून घेतली. आता इथे मात्र तुम्ही मुंडाघेर मोजायचा आहे. आता मुंडाघेर या इथे पहा 8 इंच घेणार आहे मी, 8 इंच मुंडाघेर आहे तो मी 8 इंच घेतलेला आहे पहा. आणि इथून तिरकी लाईन एक ओढून घेणार आहे आणि या लाईनीचे आपल्याला 4 भाग करायचे. पहा असा टेप दुमडून मी हा मध्य केला, परत याचा मध्य करायचा आणि याचाही आपल्याला मध्य करायचा. याने काय होतं, आपलं 4 भाग जे आहेत ते तयार होतात. बाहीला आकार देण्यासाठी 1 इंच मी या इथे घेतलं. हा पहिला जो पॉईंट आहे इथून अर्धा इंच वरती घ्यायचा, दुसरा पॉईंट जो आहे इथून सुद्धा अर्धा इंच वरती घ्यायचा आहे आणि हा तिसरा पॉईंट जो आहे इथून अर्धा इंच खाली घ्यायचा आहे. आता पुढचा आकार आपल्याला पाहायचा आहे. तर पहा एकदम सोप्या पद्धतीने पुढचा आकार देण्याची ही ट्रिक आहे. हा जो सेंटर आहे मेन सेंटर केलेला, इथे पहा हे 1 इंच आणि हा पहिला अर्धा इंचाचा पॉईंट जो आहे तो या पद्धतीने जोडून घ्या. जोडल्यानंतर हा अर्धा इंचाचा हा सेंटर जो आहे तो आपल्याला ह्या अर्धा इंचाच्या पॉईंटवर असा नेऊन जोडायचा. परत हा खाली घेतलेला अर्धा इंचाचा पॉईंट आहे तो या सेंटरवर आणून जोडायचा आणि हा इथे. तर या पद्धतीने हा जो पुढचा आकार जो आहे पानाचा तो अगदी सहज असा तयार होतो. आता पाठीमागचा आकार देऊन घेऊया. इथे थोडंसं पाव इंच वरती जायचं आणि इथे सुद्धा आपल्याला पाव इंच वरती जायचं आहे. आणि पहा इथून डायरेक्ट असा आकार नाही द्यायचा आहे, इथून आपल्याला ह्या पाव इंचावरती असं जायचं आहे, परत या अर्धा इंचावरती जायचं आहे आणि पहा असा आकार द्यायचा आहे. तर किती सोपी ट्रिक आहे पहा. पुढचा आकार जो बाहीचा आहे तो आपला एकदम परफेक्ट असा तयार होतो. ही ट्रिक वापरून तुम्ही बाहीचे आकार जे आहेत ते अगदी सहज तयार करू शकता.
दंडघेर 6.5 इंच, इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता आपण इथे शिलाई मार्जिन अजून मिक्स केलेलं नाही, तर इथे हे 1.5 इंच असं शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. आणि हा जो आकार आहे पहा या पद्धतीने आता डाऊन करायचा आहे. थोडा का होईना तुम्ही तो आकार जो आहे इथे असा डाऊन करा, याने बाही एकदम छान अशी बसते. तर हा जो मी तुम्हाला आकार सांगितलेला आहे तर तो पहा किती सुंदर असा आपला बाहीचा पुढचा आकार जो आहे तो अगदी पानासारखा तयार झालेला आहे. तुम्ही ही ट्रिक वापरा, अगदी एकदम परफेक्ट असा पानाचा आपला आकार जो आहे तो तयार होतो. आता हे आपण कट करून काढूया. आणि इथे डाऊन केल्यामुळे एकदम परफेक्ट अशी फिटिंगला बसते बाही अशी. आता इथे पहा हा जो आकार आहे तो किती सुंदर असा आपला तयार झाला आहे. तर हा पानाचा आकार जो आहे तो आपण कट करून काढूया. तर इथे पहा या पद्धतीने हा जो पानाचा आकार जो आहे, जो माशासारखा आकार म्हणतात, तो कट होऊन निघालेला आहे. आणि या पद्धतीने मी तुम्हाला 7 इंचाची बाही जी आहे ती कटिंग करून दाखवलेली आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. आणि पहा याच पद्धतीने हा आकार कट होऊन निघाला पाहिजे. आणि मुंडा घेरानुसार शक्यतो कधीही बाहीचं कटिंग करा. याने काय होतं, एकच साईज जरी असली तरी मुंडा घेर जो आहे तो एकच नसतो, कोणाचा कमी असतो कोणाचा जास्त असतो. तर त्यासाठी ब्लाऊज कटिंग करताना सुद्धा तुम्ही मुंडा घेर मोजून ब्लाऊजचा मुंडा जो आहे तो कट करा आणि त्यावरूनच बाहीचा मुंडा हा जो आहे तो कट करा. याने काय होईल, तुमची बाही कमी पडणार नाही, ब्लाऊजमध्ये मुंड्यामध्ये टाईट होणार नाही. तर अशा ट्रिक्स तुम्ही फॉलो केल्या तरच तुमच्या ब्लाऊजमध्ये काहीही प्रॉब्लेम येणार नाही. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.